रोल रोल आज दादा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळालं. 25,000च्या जात मुचलकावर सुटका देखील करण्यात आली.
सहसा आपण बघितलं तर एखादी कारवाई करण्यासाठी सांगितलं जातं, नाहीतर बेल मागावी लागते आणि बेल देत असताना आपल्याला 2 लाख रुपयाचा पैशाचा बॉन्ड हा द्यावा लागतो. पण कदाचित बॅकग्राऊंड बघून अनेक वेळा ईडीला आम्ही सहकार्य केलेलं आहे आणि कुठेही चुकीचं बॅकग्राऊंड नसल्यामुळे मी कोर्टाचे आभार व्यक्त करतो. ह्या सगळ्या गोष्टी बघून एका साध्या कागदावर फक्त तिथं लिहून द्यायचं आहे की उद्या मी जर कोर्टात आलो नाही तर 25,000 रुपये तिथं भरावे लागतील. मग कुठं ना कुठं तरी कोर्टाचा सुद्धा बॅकग्राऊंड चेक असतो, त्याचा अभ्यास ते तिथं करत असतात आणि आम्ही कोर्टाला जेव्हा लागेल तेव्हा तिथं सहकार्य करायला तिथं तयार आहोत. त्यामुळे म्हणूनच आम्ही म्हणतो आमचा ईडीवर विश्वास नाही, पण आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. आणि आजच आपण बघितलं, तसं बघितलं तर आजच कुठं ना कुठं तरी कोर्टाकडनं आपल्याला शिथिलता तिथं बघायला मिळाली. पण याच्यापुढे आम्ही प्रामाणिकपणे ही केस लढणार आणि जिंकणार सुद्धा.
काय कारण असावं शिथिलता देण्यामागं, तुम्हाला काय वाटतंय? कारण थेट आता ऑक्टोबरची तारीख दिली आहे.
नाही, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जी काय चार्जशीट आहे ती चार्जशीट आम्ही स्वीकारत नाही, आम्ही त्याचा विरोध करतो, कारण चार्जशीटच चुकीची आहे. इतर लोकांकडे आपण जर बघितलं तर तिथं बेल मागितला जातो, आम्ही कुठेही बेल मागितला नाही, कारण का आम्ही कुठेही चुकलो नाही आणि चार्जशीट आम्ही स्वीकारत नाही. आणि मग चार्जशीटलाच तिथं आम्ही जर विरोध करत असू तर कदाचित त्याच्यात तथ्य हे कोर्टाला वाटलं असावं. चार्जशीटमध्ये सुद्धा अनेक चुका ह्या ईडीकडनं झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून कोर्टाच्या मनामध्ये सुद्धा असेल की जे काय झालंय ते कदाचित चुकीचं झालंय, पण याच्यावर हिअरिंग होणार, याच्यावर चर्चा होणार. आता ती सेशन कोर्टमध्ये करायची का ती हायकोर्टमध्ये करायची हे आपल्याला बघावं लागेल, कारण जसं इथं हिअरिंग चालू आहे तसंच दुसरं हिअरिंग हे PMLA court जे अपिलेट ट्रिब्युनल आहे तिथंसुद्धा चालली, तीसुद्धा ऑक्टोबर महिन्याचीच तारीख आहे, तिथंसुद्धा आम्हाला रिलीफ मिळेल असा विश्वास आहे आणि इथंसुद्धा रिलीफ मिळेल आणि याच्यातून आम्ही दोषमुक्त त्या ठिकाणी झालेलो दिसेल. आणि येत्या काळामध्ये जे काय आमचं चालू आहे सरकारच्या विरोधात बोलणं हे असंच आत्तासुद्धा आणि नंतरसुद्धा तसंच चालू राहील.
सरकारला चपराक पडली मिळाली या निमित्तानं असं म्हणायचं
नाही, आता मी सातत्याने हेच म्हणलेलो आहे की ईडीचे अधिकारी चुकीचे नसतात, पण ईडीच्या अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव असतो आणि दबावपोटी तिथं अशा पद्धतीच्या कारवाई केल्या जात्या. आज तिथं मी जेव्हा बसलो होतो माझ्याबरोबर रेवती 3 तास तिथं होते आणि तिथं जर आपण सगळ्या केसेस बघितल्या तर सगळ्या केसेस ह्या एक केस खडसे साहेबांवर होती, एक केस भुजबळ साहेबांवर होती, एक केस अजितदादांच्या परिचयाच्या एका कंपनीवर होती आणि ह्या सगळ्या केसेस तिथं ज्या चालल्यात त्यातले काही जण हे सरकारबरोबर आहेत आणि काही जण सरकारच्या विरोधात आहेत. पण ह्या केसेस जेव्हा केल्या गेल्या होत्या तेव्हा हे सगळे लोक सरकारच्या विरोधात होते. पण तिथं आम्ही लढत असताना खडसे साहेब आत्ता असतील आणि आम्ही असू, आम्ही मात्र अजून तिथं सरकारच्या विरोधात आहोत आणि शेवटपर्यंत तिथं राहू. पण पुढे जेव्हा जाऊ तेव्हा खरं काय हे आपल्या समोर हे कोर्टाच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही.
सर, आज आप ईडी कोर्ट आए थे, क्या कुछ हुआ सुनवाई में और अगली तारीख क्या दी गई है?
देखो, 8 अक्टूबर की तारीख वहाँ पे मिली है. अगर आप कोर्ट में हियरिंग देखो तो जज महोदय जो है उन्होंने बहुत बारीकी से ये केस पढ़ी और जनरली अगर किसी को वहाँ पे बेल मांगनी है तो वो बेल मांगते हैं, लेकिन हमने बोला कि हम बेल नहीं मांगेंगे क्योंकि जो चार्जशीट है वही गलत है. जो ईडी ने चार्जशीट फाइल की है उसके विरोध में हम हैं. तो अभी बॉन्ड क्या होता है, तो 2 लाख रुपए का बॉन्ड जनरली लोगों से मांगा जाता है, लेकिन मेरा बैकग्राउंड देखने के बाद आज तक जिस तरीके का मेरा रेपुटेशन है वो सब देखने के पास कोर्ट ने बेल का विषय था ही नहीं, बॉन्ड भी जो 2 लाख का था वो भी वेव ऑफ कर दिया और सिर्फ सादे एक पेपर पे वो लिख के लेंगे कि नेक्स्ट तारीख को 8 अक्टूबर को अगर रोहित पवार नहीं आएंगे तो 25,000 वो रुपए देंगे. मतलब कहा तो भी शिथिलता कोर्ट के माध्यम से आज हमको वहाँ पे मिली है. कोर्ट पे हमारा विश्वास है, जज पे हमारा विश्वास है. इसीलिए तो जब ये केस ईडी के पास था तब वहाँ पे राजकीय दबाव था. ईडी के अधिकारी गलत नहीं होते लेकिन उन पे राजकीय दबाव होता है. जब ये केस अभी कोर्ट में आए, कोर्ट पे हमारा विश्वास है, न्याय व्यवस्था पर विश्वास है, इसलिए 100% ये केस हम जीतेंगे ऐसे हमको विश्वास है. उसी के साथ एक केस यहाँ पे चल रहा है और दूसरा केस ट्रिब्यूनल के पास चल रहा है, ईडी के ट्रिब्यूनल. वहाँ पे भी अगर लास्ट हियरिंग देखी तो वहाँ पे ईडी के अधिकारी और वकील जो है उन पे बहुत ताशीरें वहाँ पे खींचे गए जज के माध्यम से हमारे बाजू से ईडी के खिलाफ. अभी 15 अक्टूबर के आसपास शायद या सितंबर में वो उसका हियरिंग वहाँ पे भी होगा, यहाँ पे भी होगा, दोनों जगह पे हमको रिलीफ मिलेगा ऐसे हम सबको लगता है.
ईडी की तरफ से अगर जांच के लिए आपको बुलाया जाता है तो आप जाने के लिए तैयार रहेंगे? क्योंकि कोर्ट में एग्जेम्पशन भी मांगा गया कि जब भी ईडी बुलाए तो ऐसा नहीं कि हम जाए ही करके.
नहीं, 100% अगर आप देखो तो हम तो रेडी ही है. ईडी के पास हम जब जाते थे तब पूछा था हमने कि तीसरी बार भी आऊँ क्या, लेकिन ईडी ने बोला आपकी अभी ज़रूरत नहीं है क्योंकि उस केस में दम ही नहीं है. अगर आज आप वहाँ बैठे थे, मतलब यहाँ रेवती मेरी सिस्टर यहाँ पे मेरे साथ है, वहाँ पे भी 3 घंटा हियरिंग में वो थी. वहाँ पे अगर देखो तो वहाँ पे खड़से साहब के केस का हियरिंग हो रहा था, भुजबल साहब के केस का हियरिंग हो रहा था, अजीत दादा के केस का था. एक तो हियरिंग ऐसे था कि जो महत्वपूर्ण FIR है, जिस केस के कारण, मतलब मैं उस FIR में नहीं हूँ, मेरा नाम कहाँ पे भी नहीं है। 75 पॉलिटिकल लोगों का नाम है, जिसमें दादा है, मुशर्रफ साहब है। वो केस का भी इंटरवेंशन ये जो ईडी है वो वहाँ पे मांग रहे थे, वो भी इंटरवेंशन न करने की बात वहाँ पे कोर्ट के माध्यम से कही गई। तो ये जो सब केसेस अगर देखो, बहुत सारे केसेस है विरोधी पक्ष के नेताओं पे है और उसमें से बहुत सारे जो विरोधी पक्ष नेता है अभी बीजेपी के साथ है। सिर्फ मैं और थोड़े चुने मुने लोग जो है आज सरकार के खिलाफ में वहाँ पे लड़ रहे हैं।
सर, राज्याचे एक मंत्री नितेश राणे पुन्हा एकदा त्यांनी वादग्रस्त विधान केलं आहे. वराह उत्सव साजरा करण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे. मात्र जर आमच्या सणांच्या आणि आमच्या धर्माच्या विरोधात जाल तर आम्ही दाखवून देऊ अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिला आहे.
कसला कसला हे असतं?
आमच्या सणांच्या वराह विष्णूचा अवतार मानलं जातं, त्यासाठी वराह उत्सव साजरा केला पाहिजे असं पत्र लिहिलंय त्यांनी. अजून एक उत्सव साजरा केला पाहिजे हिंदू धर्मासाठी अशी त्यांची मागणी आहे आणि आमच्या विरोधात कोणी जाऊ नका, नाहीतर आम्ही काय होते दाखवून देऊ असा इशारा त्यांनी दिलाय.
नाही, मला म्हणजे खरं तर या विषयामध्ये एवढं ज्ञान नाही आहे, पण कदाचित ते मंत्री कुठल्या विभागाचे आहेत, तर ते मंत्री आहेत आपले कोळी बांधव, मत्स्य आणि त्या विषयामध्ये. आता कोळंबीचं काय होणार आहे? अमेरिकेला आपल्याला 50% तिथं जर ड्युटी लावली त्याच्यावर थोडंसं बोलावं. आज डिझेलचा परतावा वेळेवर आमच्या कोळी बांधवांना तिथं मिळत नाही. त्याच्याचबरोबर मत्स्य म्हणजे मासे जे पकडले जातात त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणे घटत चाललेलं आहे. त्याच्या बाबतीत तुम्ही काय करणार? म्हणजे पद तुम्हाला कशासाठी दिले त्याच्याबद्दल एक शब्द हे काढत नाहीत, नको ते विषयामध्ये असतात. झालं असे, नितेश भाऊंची चुकत नाही, ते ज्या नेत्याचं ऐकतात ना कधी त्या नेत्याचं चुकतं. ते नेते काय करतात, बहुजन समाजाचे असे सर्व लोक आसपास ठेवलेले आहेत जे त्यांना बोलता येत नाही ते या नेत्यांच्या माध्यमातून बोलतात. सकाळी फोन आला असावा नितेश भाऊंना, आज हे वक्तव्य कर, आणि त्या पद्धतीने त्यांनी आदेश हा त्यांच्या नेत्यांचा पाळला आणि वक्तव्य देऊन टाकलं. त्याच्या बातम्या झाल्यात. काय होतं की नितेश भाऊ जेव्हा बोलतात तेव्हा थोडे दिवस बातम्या होतात, नंतर बातम्या संपतात. कारण का त्यांच्या विभागाच्या अंतर्गत ते काहीच चांगलं करत नाही, त्याच्या बातम्या जमत नाहीत, होत पण नाहीत. म्हणून असं काहीतरी वेगळं विधान करायचं, बातम्या होतात, त्यात मीडियाही खुश, नितेश भाऊ पण खुश आणि नेत्याचं ऐकलं म्हणून नेताही खुश, अशी नितेश भाऊ आणि सर्व या नेत्यांची आजची परिस्थिती आहे.
बाळासाहेब थोरातांवर ज्या पद्धतीने वक्तव्य झालं त्यानंतर एक भव्य मोर्चा आज संगमनेरमध्ये काढण्यात आलेला आहे. बाळासाहेब थोरातांना देखील अशा पद्धतीच्या ज्या धमक्या त्या खपवून घेणार नाही असं म्हटलेलं आहे.
एक तर आपण समजून घेतलं पाहिजे की गोडसेंबद्दल सकारात्मक जर एखादा व्यक्ती बोलत असेल म्हणजे कुठंतरी मारामारी, खून याचं समर्थन केलं जातं. आता अध्यात्ममध्ये, भागवत संप्रदायामध्ये कुठेही तिथं अशा पद्धतीने आक्रमक बोलणं हे शिकवलं जात नाही. शांतता, एकता, बंधुभाव, सर्व समाजाला एकत्रित घेऊन माणुसकी टिकवणं हे भागवत संप्रदायामध्ये बोललं जातं. पण आता काय झालंय की भागवत संप्रदायामध्ये सुद्धा, वारकरी संप्रदायामध्ये जे खरे वारकरी आहेत ते प्रामाणिक आहेत, ते विचाराला पक्के आहेत, त्यांच्यामुळेच महाराष्ट्र आज एक संघ आहे. पण काही RSSच्या विचाराचे, BJPच्या विचाराचे काही स्वघोषित महाराज या विषयामध्ये आता लक्ष घालायला लागलेले आहेत आणि मग असे काहीतरी वक्तव्य ते करतात. अशा पद्धतीने भागवत संप्रदायामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये तुम्ही जर द्वेषाचं काही बोलत असाल, आक्रमक काहीतरी बोलत असाल, ते स्वीकारलं जात नाही. याच्याबद्दल आपण जर बघितलं तर अनेक वारकरी संप्रदायाच्या मान्यवरांनी त्या वक्तव्याचा तिथं निषेध केलेला आहे. त्यामुळे जे थोरात साहेब आहेत त्यांच्याबरोबर आम्ही आहोत आणि अशा पद्धतीने भागवत संप्रदाय आणि वारकरी संप्रदायामध्ये अतिक्रमण काही चुकीच्या विचाराचे लोक नाही तर प्रतिगामी विचाराचे लोक जर करत असतील तर त्यांच्या विरोधात आत्ताच्या आत्ता पावलं हे वारकरी संप्रदायाच्या इतर मान्यवरांनी घेतले पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
Thank you sir.
Sir, महानगरपालिकेचा विषय 25 ऑगस्ट पर्यंत कोणत्याही क्षणी प्रारूप प्रभाग रचना जाहीर होईल आणि 20 ते 25 डिसेंबर पर्यंत मतदान आणि जानेवारीमध्ये नवीन महापौर बसतील असं बोललं जातं.
महानगरपालिका आता त्या पद्धतीचं वातावरण तरी भाजपने केलेलं आहे.
हो.
भाजप वाट कशाची बघत होते तर इथं कुठंतरी एक वातावरण त्यांच्या बाजूने जावं, म्हणजे कसं मराठी विरुद्ध अमराठी केल्यामुळे भाजपला असं वाटायला लागलेलं आहे, म्हणजे जे आज सत्तेत आहेत की आता आपलं सरकार हे महानगरपालिका मुंबईमध्ये येऊ शकतं आणि त्याच्यामुळेच तिथं एक मोठा वाद मराठी आणि मराठीमध्ये त्यांनी निर्माण केला. त्याच्याचबरोबर अजून एक दुसरा वाद हा व्हेजिटेरियन विरुद्ध नॉन व्हेजिटेरियन हा एक वाद आणला. त्याच्याचबरोबर कबूतर प्रेमी विरुद्ध कबुतरांच्या विरोधात असणारे लोक, म्हणजे इतके वाद आता त्यांनी निर्माण केलेले आहेत. त्यांना असं वाटतं की लवकरात लवकर इलेक्शन घेतलं तर या वातावरणामधून तिथून आपण निघू आणि आपली सत्ता ही या महानगरपालिका मुंबईमध्ये येऊ शकते. पण ते विसरून गेले. आत्ताच पाऊस झालाय, रस्त्यावरचे लोकसुद्धा पाण्यात अडकले होते आणि मोनोरेलने हवेतून जाणारे लोकसुद्धा तिथं अडकले होते. त्यामुळे या सरकार आणि या प्रशासनाच्या आणि या सरकार म्हणजे या प्रशासनाच्या माध्यमातून हे जे सरकार काम करतंय त्याच्या विरोधात लोक आहेत. त्यामुळे विश्वास आहे भाजप सोडून इतर लोकांची कोणाचीही तिथं सत्ता नक्कीच येऊ शकते.
Okay, thank you.